तर व्यक्तींनी त्यांच्यावर प्राणघात असा हल्ला केलेला आहे. तर मी त्यांच्याकडे गेवराई येथे क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची मुलाखत घेत आहे. त्यांच्याकडे त्यांच्या नातलगांची त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या प्रतिक्रिया घेत आहे. काय बाई तुमच्या काय प्रकारे पुढे मोठ्याने बोला.
बा- बाबाला मी घरी नव्हते, शेतात होते. बाबाला लोकांनी येऊन मारलं त्यांनी आणि मला माहित झाल्यावर मी आले.
हं.
मग दवाखान्यात नेलं बाबाला, दवाखान्यातून पुन्हा पोलीस स्टेशनला नेलं, तीनदा नेलं बाबाला, तरी त्यांनी काही फिर्याद घेतली नाही, त्यांनी काही केलं नाही. आ- आ- तलोडा पोलीस स्टेशन.
कोणतं पोलीस स्टेशन कोणतं? आणि त्याच्यानंतर
आणि गड गडदे साहेबाला मी फोन लावला, तिथून नंबर घेऊन ते म्हणले मी आज नाही उद्या घेतो, उद्या नाही परवा. आता पण आले तर म्हणले आज कारवाई होत नाही, उद्याच्याला होईल कारवाई.
हे कोण आहे तुमचे?
माझे वडील आहेत ते.
बरं, काय त्यांना मा- म्हणजे किती?
आणि त्याचा खूप फ्रॅक्चर झालाय, हात फ्रॅक्चर झालाय त्यांचा.
हा बरं, मामा तुमचं नाव तुम्हाला बोलता येईल का? काय काय तुम्हाला त्रास म्हणजे? हा नाही नाही, काय त्रास आहे तुम्हाला? हात हात आणि पाय. तुम्हाला म्हणजे किती लोकांनी मारला असं काही? कशामुळे मारलं? जमिनीचा जमीन मागत होते का? काय नाव काय आहे त्यांचं? हा हा आणि आणि सांगा नाव. हा नाव नाव त्यांचं बरोबर. त्यांनी किती लोक होते ताई?
दहा पंधरा लोक होते, मी घरी नव्हते, लोकांनी सांगितले.
त्यांचे नाव काय नाव?
त्या लोकांच्या नाव मी बघितलं नाही ना, त्यामुळे माहिती
नाही इथे मारणार
मारणार साहेबराव मार पडतात, साहेबराव माहित नाही. साहेबराव लिंबा जाधव.
आणि अं, किती लोकांनी मारले?
त्या पाच जणांनी मारले.
जमिनीच्या वादासाठी नाही काय म्हटले काय त्यांचे?
हा, जमिनीच्या वादासाठी. बा- ते बाबाला हात धरले दोन, बाबाला म्हणले चल जमीन लिहून दे. बाबा म्हणले माझे पोरं नाही तर मी काय लिहून देत नाही, म्हणून त्यांनी असा हात धरून ओढलं आणि आदळून दिलं जणू.
हा याच्यात किती दिवस झाला ऍडमिट?
पाच दिवस झाले आज, पाच दिवसापासून मी काही केलं नाही.
बर बर, गेवराई आपलं एक कोणतं आहे तुम्हाला police station?
Taloda.
Taloda police station मध्ये गडदे साहेबाकडे गेल्याच्या नंतर गडदे साहेब काय म्हटले?
म्हणले उद्याच्याला कारवाई करीन म्हणले.
हा
तर आज पाच दिवस झाले, पाच दिवस झाले तरी सकाळी आले तर म्हणले आज नाही होत म्हणले, उद्या होईल म्हणले कारवाई.
एफ आर फाटलेला नाही.
नाही. आणि
मग याच्यानंतर काय प्रतिक्रिया आहेत आता तुमच्या? एफ आर जर नाही फाटला तर
आणि करावं काहीतरी.
काहीतरी करणार म्हणजे नेमकं काय?
हा हा, पुढं जाणार.
पुढे जाताल का एस पी कडे? एस पी कडे जाताल का?
हा, जाणार पुढं.
उपोषणला बसताल का?
हा, बसणार.
आणि तुम्ही जर नसतात तर यांचा प्राण होणारच होता
जाग्यावर कुणीच नव्हतं तिथं.
असं तुम्हाला शंभर टक्के हे लोकांकडून खात्री आहे.
हा हा.
तुम्ही कोण होते? तुम्ही आता तुम्हाला माहित होता का प्रकार?
आम्हाला
तुम्ही तुम्ही तुमचं नाव म्हणजे यांचं ज्यावेळेस मारित होते कोण होते?
कुणी नव्हतं त्यांच्यात.
आणि भाऊ तुम्ही दोन वेळा यांना जे मारताना तुम्ही तिथं पोलिसाला लागलं नाही नाही मग हे नंतर कसं काय माहिती झालं?
मी पण नव्हते, मी पण शेतात गेलेले होते.
हे माहीत कसं काय झालं म्हणजे?
मग दुसऱ्यांनी सांगितलं अशाने असं माणसं आहेत म्हणले बाबा आरडत आहे, पण घटना काय झाली हे काही सांगू शकत नाही म्हणले आम्ही, फक्त बाबा आरडत आहे.
ठीक आहे बाबा, तुम्हाला कळत आहे बाबाच्या म्हणजे आता तुम्हाला मारायला काही ओळखीचे आहेत का तुमच्या? हे लोक मारणारे? हा हा थांबा, नाव नाव सांगा ना. हा, मराठीमध्ये नाव सांगा.
खूप रुपये काही.